Shri Swami stavan. कोणतीही पूजा सेवा सुरू करण्याच्या अगोदर हे स्तवन एक वेळेस म्हणावे. आपली सेवा पूजा पूर्णत्वास जाते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्ता अवतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र स्वास्यवदनं कंथा टोपी च माला दंडकमंडलुधर कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य बालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदाय तीवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्त जनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य ते तूची पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादि समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र. तुझ लागी अधि मध्याग्र कोठे नसे पाहता असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण. ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा वेदांताही तर्क चांजरे शास्त्रातेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसे समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावीची आपुल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाओ निरसोन इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पेल तीर त्वन्नाम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णो आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदय प्रकटोपै.
शांती मनी सदा वसो, वृथाभिमान नसो, सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो, तुझ्या भजनी चित्त वसो, वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम, तुझे भजन उत्तम, तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता, अंगी न यावी असत्यता, सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतके द्यावे वरदान कृपा करुनी समर्था. असोनी या संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे या ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामींची नित्य सेवा करण्याच्या अगोदर, कोणतीही स्वामी सेवा करण्याच्या अगोदर, इतरत्र कोणत्याही देवाची सेवा करण्याच्या अगोदर श्री स्वामी स्तवन घेतले की ती सेवा सुफल संपूर्ण होते. तिच्यात कोणतेही विघ्न येत नाही. ती सेवा व्यवस्थितपणे पार पडते. धन्यवाद. श्री स्वामी स्तवन तुम्हाला आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.